जॉन डियर 5038 ट्रॅक्टर आणि ट्रॉली विक्रीसाठी उपलब्ध, एक उत्तम संधी. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथे एक उत्तम स्थितीत असलेले जॉन डियर 5038 ट्रॅक्टर ट्रॉलीसह विक्रीसाठी उपलब्ध आहे. जॉन डियर ब्रँड त्यांच्या मजबूत आणि टिकाऊ यंत्रसामग्रीसाठी ओळखला जातो आणि हे 38 हॉर्स पॉवर HP क्षमतेचे ट्रॅक्टर तुमच्या शेतीतील प्रत्येक कामासाठी एक आदर्श साथीदार ठरू शकते. मशागत, पेरणी, वाहतूक किंवा इतर कोणतीही शेतीची गरज असो, हे ट्रॅक्टर तुम्हाला उत्कृष्ट कार्यक्षमता देईल. या ट्रॅक्टरसोबत असलेली ट्रॉली देखील चांगल्या स्थितीत आहे, ज्यामुळे शेतीमाल, खत, बियाणे किंवा इतर आवश्यक वस्तूंची वाहतूक करणे सोपे होते. या कॉम्बोमुळे तुम्हाला एकाच वेळी ट्रॅक्टर आणि ट्रॉली दोन्ही मिळतील, ज्यामुळे वेळेची आणि पैशाची बचत होईल. हे ट्रॅक्टर आणि ट्रॉली दोन्ही तातडीने कामासाठी सज्ज असून तुम्ही ते लगेच तुमच्या शेतीत वापरू शकता. तुम्ही जर निफाड, नाशिक किंवा आसपासच्या परिसरातील असाल आणि चांगल्या स्थितीतले ट्रॅक्टर व ट्रॉली शोधत असाल, तर ही संधी गमावू नका. याबद्दल अधिक माहितीसाठी कृपया आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या संपर्क क्रमांकावर त्वरित संपर्क साधा. महत्त्वाची सूचना: भविष्यातील अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचे बटन, घंटीचे चिन्ह दाबायला विसरू नका. यामुळे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंबद्दल लगेच माहिती मिळेल.